गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. आज खऱ्या अर्थानं गुरुपौर्णिमा उत्सव, हा उत्सव म्हणजे माझ्यासाठी जर बोलायचं झालं तर माझे आध्यात्मिक क्षेत्रातील देव म्हणून जे गुरु आहेत ते माझे मायबाप, माझे सर्वस्व श्री विठ्ठल बिरदेव ज्योतिबा. धर्मगुरूतले माझे गुरु जे आहेत, माझा अधिष्ठान श्री क्षेत्र हलसिद्धनाथ. आणि खऱ्या अर्थानं ज्यांचा कलियुगामध्ये डंका वाजत चाललेला आहे, जगात ज्यांचं नाव आहे, ज्या भगवंतानं शेळ्या मेंढ्या राखून देवपण मिळवलं, जगाच्या कल्याणासाठी अवतार घेतला, ते माझे सर्वस्व आदमापूर निवासी श्री श्री बाळूमामा हे माझे सर्वस्व देव होय. कारण तो माझ्या देहामध्ये वास करतो. या भारताची लोकसंख्या जवळजवळ 150 कोटी आहे. या 150 कोटी जनतेतून या भगवंतानं मला निवडलंय आणि या देह त्यांच्यासाठी मी समर्पित केलेला आहे. आणि तो समर्पित देह करून तो माझ्या अंगी संचार करतो आणि जगाचं भविष्य वर्तवतो. अशा या सर्व देवांच्या चरणी मी नतमस्तक होतो. मानव जीवनातील माझे गुरु कैलासवासी माझे वडील, ज्याने मला या धर्म प्रसारणातील खऱ्या अर्थानं मला विद्या दिली आणि या धर्म प्रसारणामध्ये कशा पद्धतीने कार्य करायचं हे मला ज्याने शिकवून दिलं, ते माझे वडील कैलासवासी श्री बाबुराव ढोणे यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आज इथं हा गुरुपौर्णिमाचा महादरबार भरलेला आहे. तुम्ही मगाशीच बघितला की श्री ज्योतिबाला आणि विठ्ठल बिरदेवाला आपण नैवेद्य देण्यासाठी गेलो. ढोलांच्या गजरात चिखली गावचे वालगे असोत, कुर्णी गावचे आमचे नाथांचे वालगे असोत, ढोल, छत्र्या, अब्दागिरी, पवा या लवाजम्यासह भगवंताच्या चरणी आम्ही नैवेद्य अर्पण करायला गेलो. हा सगळा सुखमय सोहळा गुरुपौर्णिमाचा तुम्ही बघितलाच असेल. पण एक गुरुची व्याख्या मी तुम्हाला सांगतो, ऐकून घ्या. देव हे कुठले आहेत? आहेच, पण चालता बोलता गुरु हा मानव जातीला जीवनामध्ये केल्याशिवाय गत्यंतर नाही. म्हणून माणसाला हा मानव रूपातील गुरु केलाच पाहिजे. या उद्देशानं हे जे सर्व भक्त तुम्ही इथं शिष्यगण तुम्ही बघितलेला आहेत, हे याचसाठी इथं आलेले आहेत की एक गुरुमार्ग असावा म्हणून गुरुचा आशीर्वाद घेण्यासाठी इथं सगळे आलेले आहेत. गुरु हा कसा असावा तर शिष्याला मार्गदर्शन करणारा असावा, शिष्याला शांततेचं प्रतीक देणारा असावा, शिष्याला बोध करणारा असावा. शिष्य जर कुठे जर वाकड्या वळणात जात असेल तर त्याला दिशा देणारा असावा. गुरु हा नुसता शिक्षक नव्हे तर जीवनातील एक महादीपस्तंभ आहे. गुरुनं तेल व्हावं आणि शिष्यानं ती वात होऊन जीवनामध्ये पेटावं. शिष्य जर कुठे भरकटलेला असेल तर त्याला गुरुनं मार्गदर्शन करावं. अशा पद्धतीनं गुरु हा जीवनाला शिकवणारा आणि एक दिशा देणारा आजचा हा पवित्र सण आहे. गुरुची परंपरा तुम्हाला माहिती आहे. मुळे महाराज हे बाळूमामांचे गुरु आहेत, महालिंगराया सिद्ध यांचे विठ्ठल बिरदेव गुरु आहेत, हलसिद्धनाथांचे दत्तगुरु हे गुरु आहेत. अशी गुरु परंपरा लाभलेली आहे आणि ही गुरुपरंपरा लाभलेली आहे म्हणून हे सर्व भक्तगण, हे शिष्यगण ह्या दरबारात, श्रींच्या दरबारात गुरुचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. तरी या निमित्तानं मी या शिष्यगणांना आणि भक्तगणांना एवढंच सांगतो की आज तुम्ही खऱ्या अर्थानं संकल्प करा की खऱ्या अर्थानं तुमचा गुरु कशा पद्धतीनं आहे. गुरु तुमचा व्यसनाधीन आहे का?
नाही.
नाही. गुरु कुठला व्यसन करतो का?
नाही.
गुरु ह्याही गोष्टी तुम्ही शिकल्या पाहिजेत. जीवनामध्ये येऊन क्रोध हा माणसाला एका वेगळ्या दिशेकडे घेऊन जातो. शिष्यानं आणि भक्तानं कुठल्याही प्रकारचा क्रोध करायचा नाही, कारण भक्ती मार्गात येत असताना मामाने सांगितलेलं आहे, अरे माझ्याजवळ तुम्हाला जर यायचं असेल तर हातामध्ये काकणं घालून या, तरच तुमचं आणि माझं नातं घट होईल, तरच तुमचा आणि माझा प्रपंच नीट होईल. होय होय, जर या भक्ती मार्गात तुम्ही एकनिष्ठ राहायचं असेल तर राग हा किंबहुना तुम्ही गलित गात्र केला पाहिजे. व्यसन हे व्यसनापासून कमीत कमी 10 कोस तुम्ही दूर राहिलं पाहिजे. व्यभिचार अजिबात कुठल्याही प्रकारचा करता कामा नये, खोटं बोलू नये. ही माझ्याकडून या शिष्यगणांना आणि गुरु या भक्तजनांना माझ्याकडून हे शिक्षण आहे. आणि या माझ्या भक्तीच्या मार्गावरती जो शिष्य आणि भक्त चालेल त्याचं जीवनामध्ये कल्याण केल्याशिवाय विठ्ठल बिरदेव हलसिद्धनाथ ज्योतिबा आणि बाळूमामा राहणार नाही. हा शब्द कृष्णात वाघापुऱ्याचा आहे. एवढंच या निमित्तानं गुरुपौर्णिमा उत्सवाच्या चांगलं हलसिद्धनाथ महाराज की जय. जय बाळूमामा.
जय बाबा.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.